माझे नाव सचिन रामभाऊ भांगरे राहणार पिंपळदरावाडी हे <्पाद़ागी> पिंपळदारावाडी बंधाऱ्याचं काम मंजूर होऊन आलं <्पाद़ागी> त्याच्यात हे शेतकऱ्यांनी काम बंद पाडलं असं पाडलं की त्या तिथं त्या बंधाऱ्याला साठवण बंधाऱ्याला तिथं मोजमापणी केली नाही त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणे तिथं काही चुना ला चुनाट लावा झेंडे झेंडे लावावा ते प्रत्येकाला कळालं पाहिजे शेतकऱ्यांची किती जमीन जाते किती जात नाही त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे त्याच्यामुळं त्यांनी ते काम बंद केलं काही पुढारी राजकारणाच्या आहारी जातात मग त्यांना एवढं कळत नाही की आपण शेतकऱ्याची फसवणूक करतोय म्हणून कालची कवईनं बाईट केली त्यांनी पण ती चुकीची केली काल त्यांनी हे सहमतीपत्र केले स्टॅम्प बनवून केले पण कोणालाच असं सांगितलं नाही की मी काय करतोय काय नाही वाचूनच दाखवलं नाही फक्त सह्या घेतल्या रिकामी होऊन गेले पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा फक्त जबाब न देता फक्त सया केल्या निघून आले एवढं पण चुकीचं करू नका असं माझं म्हणणं आहे कारण मी सरपंच या नात्याने बोलते गावचा सरपंच आहे मी त्या नात्याने बोलते शेतकऱ्यांची फसवणूक कुठं झाली नाही पाहिजे माझं नाव किरण गोविंद बांगरे मी राहणार पिंपळरावाडी येथे राहतो तर आता माझा मुद्दा असा आहे की आमच्या इथं धरण होणार आहे पिंपळरावाडी येथे तर तिथं काही लोकांच्या म्हणजे काही शेतकऱ्यांच्या अशा समस्या आहेत का त्यांच्या त्याच्यात जमिनी जातात ती त्याच्या मोबदल्या त्याच्या त्या जमिनीच्या मोबदल्यात त्यांना मोबदला भेटला पाहिजे मोबदला भेटून परत आमच्या धरणाचं काम पण पूर्ण झालं पाहिजे पण आमच्या इथं आमच्या इथे काही राजकारणी लोकं आहेत पर चा जे असे आहेत का ते दोन याच्यामध्ये विभागले ती तर मग दोन याच्यामध्ये विभागल्यामुळे त्यांनी काल एक कॉम्परिस प परिषद घेतली त्यामध्ये आमच्या लोकांना काही लोकांना तिथं नेलं त्यांच्याकडनं स्टॅम्पवरती कोऱ्या स्टॅम्पवरती सह्या घेऊन त्याच्यावर असं लिहून घेतलं आहे की आमची जमीन आम्ही बुडी त्याच्या याच्यात शासनाला देणार आहे पण आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं तसं नाही आमच्या जमिनीला आम्हाला मोबदला भेटला पाहिजे आता का, हे माझ्यासोबत आहेत यांची पण जमीन जाते यांची जमीन जाते यांचंसुद्धा ते त्या स्टॅम्पर सही घेऊन आणि हे करेल तर ते झालं परत का कालच्या परिषदेमध्ये असं सांगितलं गेलं की आम्ही म्हणजे बाजीराव दराडे हे तिथं येऊन काम बंद केलं तसं काही त्यांनी काम बंद करेल नाही काल नोट काल नोटीस पण आल्या होत्या तर जिथं जे जे लोक तिथं होते ना त्यांना नोटीस आल्यात माझे वडील होते मी होतो आमचे सरपंच होते परत हे पांडुबाबा पण होते त्यांना काय नोटीस आल्या नाही जे तिथं काम बंद करायला नव्हते ना, ना जे त्यांच्या हाताखाली काम करतात ना म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहतात ना त्यांना त्यांनी फक्त नोटिसा देऊन आणि मग कालची परिषद भरवली होती मी गोविंद भरू भांगरे पिंपळ जरावाडी या ठिकाणी राहणार मग काल माझी भाऊ ज्याला त्यांनी बोलून आणलं इथं तिला लिहित वाजते इथ नाही सर आणि त्याच्यातून माझे मोठे भाऊ आरलेले ते कमीत कमी तुम्ही जर आणलेले तर तुम्ही वाचून दाखवायला पाहिजे का नाही तो का तुला मोबदला भेटणार आहे किंवा नाही हे तर माहीत पाहिजे का नाही समोरच्या माणसाला त्यांनी कोणतीही गोष्ट न सांगता त्या बाईचा अंगठा घेतलेला आहे त्या स्टॅम्पवरती हो असं हे मला मान्य नाहीये आम्ही जागेवरती असून सुद्धा आम्हाला जर त्यांनी फोन सुद्धा केला नाही जरी मी नाशिकला राहतो पण कमीत कमी फोन करायला पाहिजे या पोराने मला काल फोन करू सांगितलं ना ना असं असं सा झालेलं आहे तुम्हाला यावं लागते माझी कोणतेही धरणाला अडचण नाही आहे फक्त जेवढे शेतकरी त्या पाणी पाणी क्षेत्रामध्ये जाणार आहे ती जमीन शे शेतकऱ्यांची त्या शेतकऱ्यांना सर्वांना तो मोबदला भेटला पाहिजे आणि हे झालेलं जे प्रकरण कालचं आहे हे सर्व फसवणुकी फसवणुकीचा कार्यक्रम केलेला आहे त्या लोकांनी न कोणती माहिती देतात त्यांना इथं आणलेलं आहे एक एक मध्ये नेऊन प्रत्येकाचा अंगठा घेऊन त्यांना बाहेर काढून दिलेलं आहे त्या बाईला जर वाचता येत नाही तर सांगाय माहिती सांगायचं का, काम कोणाचं त्यांचं आहे का नाही वाचून दाखवायला पाहिजे असे आमचं त्यांनी तर एवढंच धरण चालू व्हायलाही पाहिजे आणि मोबदला हा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे <coughs> आम्ही फक्त आमचंच नाही बोलतो जेवढे शेतकरी त्या क्षेत्रामध्ये जातील तेवढ्या नाही भेटला पाहिजे माझं नाव पांढुरंग राम बांगरे राणा पिंपळवाडी माझे सरपंच चालू वर्षी हे प्रकल्प मजूर झालेला आहे भीपदरावाडीचं धरण तर त्या धरणाबद्दल धरणामध्ये माझी दोन्ही केलं जमीन जाते जा जा त्याच्यामध्ये सात म्हणून बांधामध्ये पायामध्येच माझी स्वतःची जमीन जाते पण आता काय ये पुढे येऊन लगेच नाही पुढेच लगेच चालू करायचं अजून तुझी मोजणीच नाही सुना टाकेल नाही जमीन किती जाते जा मलाच माहीत नाही ना सर्व शेतकऱ्यांचं माझा स्वतः पुरतं नाही सर्व शेतकऱ्यांकरता मी लढत म्हणून मला लढतोय पण त्यांनी जर मी माझ्या शेतकऱ्यांचा विचार पाहिजे का नाही एक जण तुला आली फोडायला ही कुल्ली बंद काढली ते तेव्हा आम्ही पायामध्ये माझी स्वतः जमीन जाते मी काम सुरू होत नाही बंदा होण्याला काय अडचण आहे माझी पण गमत काय आहे अजून सज झाली जमीन तर मोजायला पाहिजे का नाही माझी किती जाते मला माहीत नाही सर्व शेतकऱ्यांना माहीत झाली पाहिजे माझी जमीन किती किती क्षेत्र जाते त्याप्रमाणे सर्व होऊन सुना आला पाहिजे नंतर तुम्ही चालू व्हा ना बोलले करा अगोदर कुठून लगेच चालू करायचं मध्ये ही कुठली पद्धत काढली आणि शा शासनाच्या नामाप्रमाणे आम्ही दोन रुपये भेटले पाहिजे जमिनीचा मोबदला मोबदला तुम्हालाच तुम्हा आहे तुम्हा ना आमचा कोण विचार करेल काम होऊन गेलो कधी मंजुरी मिळाली काय माहीत आहे हे मला या करण्याकरता साहेब सन बारा दोन हजार बारापासून या करण्याकरता आम्ही लढतोय मान्य पिजर साहेब गरेड साहेब यांचा प्रयत्न पुन्हा हे धरण उभं राहिले आणि आज हा काल पुढे आल्यास लगेच चालू करा म्हणतात कुकुली बदल काल येणे नाही आम्ही स्टॅम्प केले काही लोकांना फसून त्यांनी स्टॅम्प करून कुठं नाटक करून ते काम चालू काय करता उद्या केलं ते आता काम सुरू झालंय का नाही आम्ही बंद केलं ना काम माझं माझी जमीन तर मला मोबाईलला मो भेटला पाहिजे ना तशी कशी काय चालू करू देईल मी तुमच्या काही लोकांची संमती असल्याचं ते सांगते तुमची संमती नाही काम होण्याला माझी अडचण नाही पण मोबाईलला मला भेटला पाहिजे माझे नाव गुलाब नंदू भांगरे राहणार पिंपदारवाडी येथील रहिवासी आहे मी गेल्या दोन हजार बारापासून पिंप पिंपदारावाडी या धरणाची ये साथ, साथ, ये, हे चालू आहे धरणाचं काम ते मार्गे लावण्याचं काम चालू होतं त्यासाठी धराडे साहेब साहेब आणि लोखंडी साहेब यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे कुठेतरी तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अनेक जमिनी जातात त्या त्या ठिकाणी तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमची जमीन तर जाते धरण पण व्हावं हो, हो सगळ्या शेतकऱ्यांची आहे धरण व्हावं हो, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जा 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 जमिनी जातात त्या शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला दिला नाही किंवा आश्वासन पण दिलं नाही त्या लोकांना त्यांचं एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्यांचं की त्या लोकांना ज्यांच्या आमच्या जमिनी जातात त्यांना धरणग्रस्ताचा दाखला देण्यात यावा आणि त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळावा धरणग्रस्ताचा दाखला यासाठी की जेणेकरून त्या लोका त्या माणस त्या धरणग्रस्त लोकांच्या मुलांना कुठेतरी नोकरी भेटावी त्यासाठी त्यांना हे धरणग्रस्ताचे दाखले दिले पाहिजे आणि त्यांना मोबदला मिळाला पाहिजे माझं नाव चंदर चंदर राहिल्याचे आव्हाड माझी जमीन बंदऱ्यामध्ये जाते माझ्या पायामध्ये जागा आहे माझी पायाजीड आहे तिथेच माझी जागा आहे तिथे माझी बातमी होती आणि त्याचा मोबदला मा मला आधी सांगावा की तुझं भेटेल म्हणून असं आणि आजपर्यंत मी मला कोणी विचारलं नाही काही तर बंधारा करायचा आहे सगळेच म्हणतात बंधारा करायचा आहे माझी काही हरकत नाही बंधाराला पण माझा पॉईंट मला आधी सक्षत करून सांगावा बा कोणी करा बंधारा त्याचं माझं म्हणणं नाही असं माझं म्हणणं आहे माझा हिस्सा पाण्यात जातो याच्या उपर मला काही बोलायचं नाही कालच्या लोकांनी जे आरोप केले त्याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं त्याचं काही सांगायचं नाही मला त्यांची त्यांची भाऊकी त्यांनी एक आरोप चालले त्यांच्याची काय मला गरज आहे हा मग कालही मी बोललो ना धरण झालंच पाहिजे कालही बोललो गटका झाले तर त्यांनाच माहिती सरपंचाला माहिती हा सरपंच आज झाला तो सरपंच काल झालाय त्यांच्या त्यांच्यामध्ये काय वाद निर्माण झाली आपल्याला काय सांगता येणार आहे मी चंदिरवाडीचा रामदार आहे मी काही पिंपळरावाडीचा रामदार नाही मग एपिन पगारा वाढीनच या गटाचं काय विभागणी केली कशी केली हे ते मी का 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 मला काय सांगता येणार मी काय सांगणार आहे ते मला काही माहिती नाही बस नाही मिळाला नाही माझी तीच मागणी आहे का माझ्या जमिनीचा मोबदला मला मिळाला पाहिजे आणि आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एकवेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस